THE NEWS LINE, अचूक वेधक.
यश वैष्णवी सायली प्रकाश धनवडे, अनुष्का संतोष कांबळे. त्यानंतर त्यांनी अजिबात जायचं नाही. यानंतर नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. फक्त रमेश लादे, तसेच मानवी सचिन गायकवाड. शुभम प्रताप.
या ठिकाणी आपल्या कराड शहरातील सर्व गुणवंत व यशवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. त्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी उपस्थित असलेले आणि कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या कराड शहरातील माननीय विजयसिंह यादव साहेब, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, आज आपल्याला माहिती आहे की आत्ताच या वर्षीचा निकाल लागून यावर्षी आपल्या शाळासुद्धा किंवा कॉलेजसुद्धा सुरू झालेले आहे. पण बऱ्याच मुलांनी आपल्या आता 10वीच्या, 12वीच्या आणि कॉलेजच्या परीक्षेमध्ये चांगलं उत्तुंग यश आपल्या प्राप्त केलेलं होतं आणि त्यांचं कुठं तर आपल्या गुणगौरव होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आज या ठिकाणी नियोजन केलं. त्या कार्यक्रमाला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चांगलं गुण संपन्न केलेले होते, गुण गुण प्राप्त केलेले होते आणि चांगलं यश संपादन केलेलं होतं, त्यासाठी माझ्याकडून चांगल्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जो त्यांचा गुणगौरव झालेला आहे त्याच्या माध्यमातून त्यांनी चांगल्या शाळेमध्ये, चांगल्या कॉलेजमध्ये, चांगल्या महाविद्यालयामध्ये त्यांनी प्रवेश घेऊन आपल्या शहराचं नाव, आपल्या शाळेचं नाव, आपल्या संपूर्ण पालकांचं नाव आणि ज्यांनी ज्यांनी आपणाला अहोरात्र म्हणजे कष्ट करून तुम्हाला ज्ञान ज्ञान देण्याचं काम केले त्या सर्व शिक्षकप्रेमी यांचं सर्व नाव तुम्ही रोशन केलं पाहिजे यासाठी.
राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपण एकत्र आलेलो आहोत. महापुरुषांची जयंती का साजरी करायची असते, त्याचा एक अत्यंत चांगला वस्तुपाठ कराड येथील या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने ठेवलेला आहे. केवळ महापुरुषांचं स्मरण करणे, त्यांना अभिवादन करणे एवढा मर्यादित उद्देश न ठेवता या कार्यक्रमामध्ये त्यांच्या कार्यकर्तृत्वावरती एक दृष्टिक्षेप टाकावा. समाजातील आपल्या कर्तृत्वानं, अभ्यासानं ज्यांनी यश संपादन केलेलं आहे त्यांच्या देखील पाठीवरती कौतुकाची थाप पडावी आणि याच कार्यक्रमामध्ये पुढच्या वाटचालीमध्ये कोणता मार्ग चोखाळावा, कोणता मार्ग निवडावा यासाठी ज्याला समुपदेशन म्हणतात अशा पद्धतीचं देखील या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी जयंती उत्सव समितीचे आमचे अभिजित असतील, राहुल असतील, सुदेश असतील आणि समितीचे सर्व सदस्य त्यांना मी धन्यवाद देतो. राजर्षी शाहू महाराज म्हणजे भारतातील सर्व महाराजांमधला श्रेष्ठ महाराज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, पण स्वराज्याचं सुराज्य निर्माण करण्यासाठी ज्या गोष्टी समाजामध्ये सुधारण्याची गरज होती, शिक्षण असेल, महिलांचे न्याय असतील, वंचित उपेक्षितांच्यासाठीचे समतेचे विचार असतील किंवा येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं मानवी जीवन समृद्ध होईल असा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून राजर्षी शाहू महाराजांनी खऱ्या अर्थानं लोककल्याणाचा पाया घातला. आपल्या सगळ्यांना आता आपण पाहतोय, आरक्षणावरून आता आपल्या अवतीभोवती अनेक वक्तव्य ऐकायला मिळतात किंवा काय उपोषण वगैरे ऐकायला मिळतात, बघतो आपण. पण सुमारे 120 वर्षापूर्वी राजर्षी शाहू महाराजांनी समाजातील उपेक्षित, कुपोषित, दुर्बलांना जर समतेच्या पातळीवर आणायचं असेल तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे हा विचार 120 वर्षापूर्वी मांडला नव्हे तर कृतीत आणला. आणि म्हणून
THE NEWS LINE, अचूक वेधक.